नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि सुखाचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पंधरा डिसेंबर वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहे वर्षातील शेवटची सफला एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व असतं. यंदाचा मार्गशीर्ष महिना खूप खास आहे कारण या दोन एकादशीत आलेल्या आहेत. मोक्षदा एकादशीनंतर आता सफला एकादशी देखील मार्गशीर्ष महिन्यातच येते. कृष्ण पक्षातील एका एकादशी तिथीला सफला एकादशी साजरी केली जाते. सफला एकादशीला सुंदर योग निर्माण होत आहे. सफला एकादशीचं व्रत केल्याने सर्व प्रयत्नांना भरभरून यश मिळते. विष्णूंच्या कृपेने सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्ष प्राप्त होतो. अशा या सफला एकादशीचा प्रारंभ चौदा डिसेंबरला संध्याकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती पंधरा डिसेंबरला रात्री नऊ वाजून एकोणवीस मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार पंधरा डिसेंबरला म्हणजेच रविवारी सफला एकादशीचं व्रत केले जाणार आहे. सफला एकादशी ही महत्त्वाची आणि शुभतिथी मानली जाते. सफला म्हणजेच त्या नावातच त्याचा अर्थ आहे यशस्वी होणे. या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात आणि त्यामुळे त्याच्यामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणावर यश प्राप्त होतं. आपली अडलेली कामे पूर्ण होतात, अपूर्ण इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तसेच सफला एकादशी हा दिवस यश आणि कामाच्या सिद्धीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मी यांची पूजा केल्याने भक्तांना सर्व अडचणीतून मार्ग मिळतो, सर्व अडचणी दूर होतात आणि त्यांची आर्थिक स्थिती मजबूत होते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने राहिलेली कामे पूर्ण होतात आणि अडथळेही दूर होतात. धार्मिक दृष्टीने सफला एकादशी ही वर्षातील शेवटची एकादशी असून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवार वर्षातील शेवटची एकादशी आहे सफला एकादशी. तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण हळदीचा एक अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने एका रात्रीत सोन्यासारखे दिवस येतील. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तुमची सर्व अडलेली कामेही शंभर टक्के पूर्ण होतील. तर असा हा हळदीचा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला उद्या सोमवारी सफला एकादशीला करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे हा उपाय महाशिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि तोच उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या एकादशीला खूप महत्त्व असतं. आपल्याला हा उपाय इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छाही असते. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत प्रत्येक इच्छा आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण प्रत्येकजण प्रयत्न करत असतो, कष्ट करत असतो, परंतु प्रत्येक वेळी आपला प्रयत्न करूनही आपली इच्छा पूर्ण होते असं नाही. जेव्हा आपल्या कुंडलीमधील काही ग्रह हे कमकुवत असतात तेव्हा कधीच आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या इच्छा ह्या देखील पूर्ण होत नाहीत. परंतु बघा, सफला एकादशी ही इच्छापूर्तीसाठी खूप महत्त्वाची तिथी मानली जाते आणि या दिवशी आपण इच्छापूर्तीसाठी जे उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. हे उपाय जर आपण केले तर अगदीच आपल्या इच्छा मनोकामना आहे त्या शंभर टक्के पूर्ण होतात. जर भरपूर दिवसापासून तुमची एखादी इच्छा असेल, मग ती नोकरी प्राप्तीसाठी असेल, आपल्या मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा मुलांना चांगला जॉब मिळावा अशी तुमची इच्छा असेल किंवा मग मुलं एखादी एक्झाम देत आहेत त्यामध्ये त्यांना यश मिळावं, मुलांची प्रगती व्हावी, शारीरिक मानसिक जी काही तुमची इच्छा असेल ती पूर्ण व्हावी, हा उपाय तुम्ही करू शकता. तसेच बघा, जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा तुमचा भरपूर दिवसापासूनचा एखादं काम अडलेलं आहे, प्रयत्न करताय परंतु त्या कामात तुम्हाला यश मिळत नसेल, तुमचा प्रयत्न वाया जात असतील, तुमचे बघा ही प्रत्येक कामं पूर्ण होण्यासाठी, यश मिळण्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. हा उपाय जर तुम्ही अगदी श्रद्धेने केला तर शंभर टक्के तुम्हाला कामामध्ये यश मिळेल. तुमच्या मनासारखी प्रत्येक गोष्ट घडेल. तुमच्या मनातील सर्व इच्छा कामना पूर्ण होतील. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा शुद्ध आणि पवित्र होतं. आणि यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची. भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करून घ्यायचा किंवा मग बाळकृष्णांची मूर्ती बघा आपल्या प्रत्येकांच्या घरामध्ये असते तर त्याच्यावरती अभिषेक केला तरी तुम्ही चालेल. पिवळी फुलं अर्पण करायची, धूप दीप लावून अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं. त्याच नंतर बघा तुळशीपत्र तुम्हाला त्यांना अर्पण करायचं, पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करायचा आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुम्ही सर्वप्रथम अशा पद्धतीने देवांना प्रसन्न करून घेतले तर नक्कीच यानंतर आपण जो उपाय करतो तर तो शंभर टक्के यशस्वी होतो. म्हणून सर्वप्रथम विधिवत पूजा करायची आणि यानंतर हा उपाय जो आहे तो करायचा. आता उपाय करण्यासाठी आपल्याला एक पांढऱ्या रंगाचा कागद लागणार आहे. वहीचा जो सफेद कागद असतो तो तुम्ही घ्या आणि त्या कागदावरती तुम्हाला एक सर्कल काढायचा एक आणि त्यामध्ये तुम्हाला तुमचं पूर्ण नाव लिहायचं आहे. आणि नाव कसं लिहायचं, नाव लिहायचं, डॅश करायचं आणि पूर्ण नाव लिहायचं पुढं. यानंतर त्या नावाखाली तुम्हाला जन्मतारीख हा शब्द लिहून आणि त्याच्या पुढे तुम्हाला तुमची जन्मतारीख लिहायची. महिना कोणता आहे, वार कोणता आहे, वर्ष कोणतं होतं, हे सगळं व्यवस्थित माहिती तुम्हाला त्या गोलमध्ये लिहायची आहे. आणि त्या जन्मतारखेच्या खाली तुम्हाला इच्छा हा शब्द लिहायचा आणि अगदी दोन ते तीन शब्दामध्ये तुमची जी इच्छा आहे ती लिहायची किंवा मग तुम्ही पूर्ण वाक्यामध्ये तुम्ही इच्छा लिहिली तरी चालेल. इच्छा लिहिताना कसं करायचं, प्रमोशन मिळत नसेल तर प्रमोशन मिळण्यासाठी किंवा मुलांची प्रगती होत नसेल तर मुलांच्या प्रगतीसाठी, जॉब मिळण्यासाठी, पैसा येण्यासाठी किंवा मग कर्ज आहे तर ते कर्जमुक्तीसाठी, मुलं एखादी एक्झाम देत असतील, पेपर देत असतील तर त्यामध्ये त्यांना यश मिळत नसेल तर जी काही इच्छा असेल तर ती तुम्हाला त्यामध्ये लिहायची आहे. आणि त्या पानावरती गोल काढून त्या गोलमध्येच तुम्हाला हे सर्व जे आहे तर ते लिहायचं. आणि यानंतर काय करायचं, पेजच्या मागच्या बाजूला तुम्हाला एका हळदीच्या पेस्टनी आपल्या उजव्या हाताच्या अनामिकेनी एक टिपका तुम्हाला त्या पानावरती द्यायचा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा, पुन्हा दुसरा टिपका द्यायचा, पुन्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा. असा एकशे आठ टिपके देऊन तुम्हाला एकशे आठ वेळा तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आणि एकशे आठ टिपके जे आहेत ते तुम्हाला त्या पानावरती मागच्या साईडला द्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला व्यवस्थितपणे त्या पानाची चौकोनी घडी घालायची आणि हे जे पान आहे तर ते तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्यायचं आहे. यानंतर तुम दोन्ही हात जोडून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना मनोभावे प्रार्थना करून जी काही तुमची इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची. संपूर्ण दिवसभर रात्रभर हे पान तसंच तुमच्या देवघरामध्ये राहू द्या. यानंतर दुसऱ्या दिवशी मंगळवार आहे, सकाळी लवकर उठून स्नान करायचं आणि ते पान तुम्ही देवघरामधून उचलायचं आणि तुमच्या घरी कुंडीमध्ये तुम्ही एक एखादं झाड लावलेलं असेल तर त्या मुळाच्या खाली ते पुरून द्यायचं किंवा मग घराच्या बाहेर एखादं मोठं झाड असेल तर तिथे मुळापाशी जाऊन तुम्ही गाडून टाकलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने हा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तो तुम्हाला उद्या सफला एकादशीला करायचा आहे. खूप प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय जर तुम्ही केला तर शंभर टक्के तुमच्या मनातील इच्छा कितीही कठीण असू द्या तर ती पूर्ण होईल. आता इच्छा लिहिताना तुम्ही एका पानावरती तीन इच्छा ज्या आहेत त्या लिहू शकता. तीनपेक्षा जास्त इच्छा तुम्हाला लिहिता येणार नाही. तर अशा पद्धतीने हा छोटासा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर व्रताला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. तुम्हाला जर व्रत करणं क शक्य नसेल तर तुम्ही कांदा लसूण वापरलेले जे पदार्थ आहेत ते सेवन करू नका. तर या दिवशी कांदा लसूण न खाता अन्नपदार्थ खाल्ले तरीसुद्धा या व्रताचं काहीतरी पटीने फळ आपल्याला जे आहे ते मिळत असतं. तसंच या दिवशी भातसुद्धा तुम्ही खाऊ नका. भात, कांदा, लसूण हे वर्ज्य करायचं, मांसाहार टाळायचा, तर नक्कीच तुम्हाला या एकादशीचं फळ मिळत असतं किंवा शक्य असेल तर तुम्ही व्रत देखील करू शकता. तर अत्यंत महत्त्वपूर्ण ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.